हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Oocyte. ओअसाइटचा मराठीत अर्थ अंडाशयातील अपक्व स्त्रीबीज किंवा ओवम. ओअसाइटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The oocyte is effectively a tetraploid cell. दुसरा वाक्य आहे, Just add calcium to the oocyte and meiosis will run to completion. तिसरा वाक्य आहे, Each primary oocyte is contained in a cluster of supporting cells. चौथा वाक्य आहे, One secondary oocyte divides and eventually grows into two egg shells.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.